हे हिंदुत्व तुम्हाला शिवसेना प्रमुखांना शिकवलं नाही, परंतु ज्यांच्याबरोबर हे गेलेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर, त्यांच्यामुळं यांच्या यांच्यामध्ये सुद्धा आता भेसळ निर्माण झालेली आहे.
एकनाथ
हे बघा, हे सत्य आहे ना. अधिवेशनाचं कोणतंही अधिवेशन असेल, तुम्ही नागपूरचं अधिवेशन बघा, मुंबईचं अधिवेशन बघा, एक दिवस यायचं, हाय हॅलो कसे हो, सीएम कडे जायचं, चहा प्यायचा, बाहेर निघाले प्रेस घ्यायचं, संपलं अधिवेशन. जनतेचे प्रश्न मांडायला तुम्हाला वेळ नाही का? आणि खरं आहे ना, जेव्हा सत्तेवर होता त्या टायमाला मंत्रालयात दोन दिवस आले, दोन वेळाला आले, फक्त दोन वेळेला, अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये. मग अधिवेशनाचं त्यांना महत्वच नाही. आणि आम्ही जनतेच्या प्रश्नावर भांडतोय. जनतेच्या प्रश्नावर भांडताना त्या सभागृहामध्ये जे तुम्हाला व्यासपीठ दिलेलं जनतेने, त्यामध्ये येऊन बोललं पाहिजे ना. पण ते न करता फक्त येऊन एक झलक ज्याला म्हणतात, टीजर दाखवल्यासारखं झलक दाखवणं आणि जाणं, हेच आता उबाठाकडं गटाकडे राहिलेलं आहे.
एस टी महामंडळावर संजय शेट्टी यांची नियुक्ती झाली होती, आता पुन्हा प्रताप सरनाईक यांची झालेली, म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा दुरावा कमी होत असेल.
नाही, तसं नाहीये. हा हा जो एस टी महामंडळाचा अध्यक्ष हे दिवाकर रावते परिवहन मंत्री असताना त्याच्यामध्ये केलेली ती चेंजेस आहे. एस टी एस टी महामंडळाचा मंत्री आणि अध्यक्ष हा एक असावा, जेणेकरून हा राज्यकारभार चालवताना कुठेही मतभेद होऊ नयेत, म्हणून हे दोन्ही पदं एक मंत्र्याकडे दिले गेलेले आहेत. आणि मला वाटतं त्याचं पुन्हा पुनरावृत्ती आता झालेली आहे.
एकनाथ शिंदेच्या कामाला मी स्थगिती देत नाही, कामाला स्थगिती देण्यासाठी मी काही उद्धव ठाकरे नाही, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
हे सत्य आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी कोणती स्थगिती दिली हे मला सुद्धा आठवत नाही. आमच्या कोणत्याही कामाला स्थगिती नाही. पहिला वाद सुरू केला पी एस नेमण्यावरून, ओ एस डी नेमण्यावरून, आता वाद निर्माण करतायत, त्यांनी कामाला स्थगिती दिली, परंतु आमच्या कोणत्याही कामाला स्थगिती दिली नाही. आणि ज्या कामामध्ये थोडी अनियमितता झाली असेल तर त्याची चौकशी आदेश करण्याचा सुद्धा आदेश द्यावेत, असं आमचं स्वतःचं मत आहे.
रायगडचे पालकमंत्री पदावरून जयंत पाटलांनी गोगावले यांना डिवोर्स दिलाय. आदिती आदिती तटकरेंना पालकमंत्री करण्याची त्यांची मागणी आहे, तर गोगावले म्हणतायत की तुम्ही कशाला तेल ओतताय?
जयंत पाटलांना स्वतःच आता बेस राहिलेला नाही. तुम्ही जर पाहिलं तर शरद पवारांनी जे काही कामाचा विभागणी केलेली आहे त्याच्यामध्ये जयंत पाटलाला कुठेही स्थान दिलेलं नाही. म्हणून जयंत पाटील आता अजितदादा गटामध्ये जातील की काय ही जी शंका होती त्याला त्यांनी पुष्टी दिलेली आहे. म्हणून जयंत पाटलांनी आदिती तटकरेचं नाव लावून धरण्याचा प्रयत्न केला आहे. जवळकीक साधण्याचा जयंत पाटलाचा हा प्रयत्न आहे.
औरंगजेबाच्या कबरीवरून जे चाललंय त्याबद्दल शिवसेनेची भूमिका काय?
पाहिजे. मी पहिल्यापासून सांगतो, ज्याला औरंगजेबाबद्दल प्रेम असेल त्यांनी हैदराबादला घेऊन जावं. आता ह्या नवीन आता अबू आझमी पैदा झालाय, त्यांनी त्याच्याकडे घेऊन जावी. आम्हाला त्याच्याबद्दल कोणतं प्रेम नाहीये, कोणतंही आस्था असण्याचं काही कारण नाहीये. त्यांनी आमच्या राजाला संभाजी महाराजांना नातोनात छळ करून मारलेलं आहे, त्याची कबर इथं असता कामा नये आणि त्या कबरेचा आमचा काही संबंध नाही, म्हणून ती इथून उखडलीच पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
धनंजय.
मुंडेंची तक्रार केली आहे, करणार आहेत ईडीकडे तस. आणि दोनशे कोटीचा एक नवीन घोटाळा देखील समोर आला आहे, आरोप केले त्यांच्यावर की कराड आणि त्यांनी दोघांनी मिळून दोनशे कोटी रुपये उचलले.
मग त्याच्याबद्दलची मला माहिती नाही. त्यांनी जर तक्रार केली तर निश्चित त्याची चौकशी केली जाणार आहे.
तो खोक्या भोसले जो होता तिकडला ना,
वैभवीचा वैभवीचा एक जबाब आलाय समोर, तो फारच भावनिक आहे की तिला ज्यावेळेस संतोष देशमुख संतोष देशमुखांनी म्हटलं होतं माझं काही बरं वाईट झालं तर मुलगा आणि आईकडे लक्ष दे, ही त्यांना जाणीव होती की असं काहीतरी होतं.
संतोष देशमुखांची मुलगी.
त्या भागामध्ये काम करताना खरंच काही लोक दहशतीमध्ये होते, हे मान्य करावं लागेल. मी स्वतः मस्साजोगला जाऊन आलेलो आहे. काही लोकांची गुंडगिरी चालली होती वेगवेगळ्या माध्यमातून. काही वाळू माफिया होते, काही आणखीन मटक्याच्या धंद्यामधले असतील, काही राखेच्या धंद्यामधले असतील, काही खंडणीच्या धंद्यामधले असतील. याचा सर्वसामान्यावर थोडासा दबाव होता, हे मान्य करावं लागेल. म्हणून कदाचित संतोष देशमुखला याची जाणीव झाली असावी, म्हणून त्यांनी जो काही बोललं आहे ते सत्य घडलं. पण त्यांचे जे काही हलाल करून मारले, ज्या पद्धतीने मारलंय, हे सगळ्या Maharashtra ने उभ्या Maharashtra ने पाहिलं. म्हणून आजही जागोजागी त्यांचं समर्थन करण्यासाठी बंद होत आहे. म्हणून याची कडी चौकशी तर आता सरकार करतंय. एफ आय आर दाखल झालेले आहेत, आरोपपत्र दाखल झालेले आहेत. आता त्या आरोपीला सोडणार नाही ही सरकारची जी काही भूमिका होती त्याला आता सरकार त्याच पद्धतीने काम करतंय, त्या गतीने काम करतंय. मला वाटतं लवकरच याचा निकाल सुद्धा लागेल.
तो सतीश भोसले जो खो
एस एस आर टीचं अध्यक्षपद पुन्हा सरनाईकाकडे देण्यात आलं.
झाला ना त्याचं दिलं.
तो सतीश भोसले जो आहे खोक्या, जो सुरेश धसांचा सहकारी, त्याचे अनेक व्हिडिओ समोर येतात ज्याच्यामध्ये तो मारहाण करतोय, जो पैसे वाटतोय. त्याच्यावर दुसरा एक आरोप झालेला आहे की तो हरणांचं मटण सुरेश धसांना पुरवायचा.
आता हा नवीनच खोक्या आलाय, तर काय नवीन नवीन नावं निघतायत. हा नवीन खोक्या आलाय, तो नोटा उधळतोय काय, त्याचं वय किती तीस, नोटा उधळतोय लाखोच्या. ज्या पद्धतीने त्याची दादागिरी, ज्या पद्धतीने तो कुणाला बॅटरी मारतोय, हे मला वाटतं त्याला जो कोणी सपोर्ट करत असेल त्यांनी याची याची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यात मध्ये तो ज्या मस्तीमध्ये चालला आहे ती मस्ती त्याची एक दिवस त्या बीड जिल्ह्याला निश्चितच धोक्याच्या घंटा म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून असे या खोक्याला आता खोलीमध्ये बंद करून डांबून ठेवलं पाहिजे आणि तो निघता कामाने याची दक काळजी हे सरकार निश्चित घेईल. आता मला वाटतं खोक्या सुटणार नाही, त्याचा तिथं जेलमध्ये बोक्या झाल्याशिवाय राहणार नाही.
आज महिला दिन आहे, महिला दिनाच्या दिवशीच सुधीर मुनगंटीवार नाही, जे मुख्यमंत्री बोलतात त्याला महत्व. एकनाथ शिंदे यांचं आता कोण ऐकत नाही, कुणीही ऐकत नाही. लिहून दिलेली भाषणं वाचायची, टिवल्या बावल्या करायच्या, याच्या त्याच्यावर बोलायचं, याच्यावर काय साध्य होणार, पैसे देऊन स्वतःचा सत्कार करून घ्यायचं, पुरस्कार विकत घ्यायचा, असं सुरू.
यांना कोण सांगतंय, यांना या मूर्ख लोकांना सांगतंय कोण? आमचं कोण ऐकते का नाही ऐकते?
ही Maharashtra मध्ये जी महायुतीची सत्ता आली ती एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आली, हे प्रत्येकजण मान्य करतो. प्रत्येकाला याची जाणीव आहे. Eknath Shinde twenty four by seven फिरलेले आहेत आणि सरकार आणण्यामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून आमचं कोण ऐकतं ना ऐकतं हा आमचा युतीतला प्रश्न आहे. तुम्ही त्याच्यामध्ये वाकून पाहण्याचा प्रयत्न करू नका. तुमचं कोणी ऐकत नाही हे तेवढं सत्य आहे. काँग्रेस तुम्हाला कधी तुम्हाला लात मारून त्यांनी बाहेर काढलेलं आहे. शरद पवारचा आता तुम्हाला फोनही येत नाही. हे जे सत्य आहे ते लोकांसमोर मांडा ना. सांगा आमच्या काँग्रेस बरोबर बैठक झाली, आमची राष्ट्रवादी बरोबर बैठक झाली. आणि तुम्हाला माहिती जर सांगतो, हे जे काही खेळी करायला लागलेत ना, ही खेळी यांच्या अंगलट येणार आहे. त्या भास्कर जाधवला उचकवून जो पक्ष सोडण्याच्या तयारीत आहे त्याला उचकून आम्ही तुला विरोधी पक्षनेता म्हणून करतो असं एक चित्र रंगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भास्कर जाधव या विधानसभेच्या अधिवेशनाच्या काळामध्ये विरोधी पक्ष नेता होणार नाही हे माहीत असून सुद्धा आपसामध्ये कसं त्याला उचकवायचं आणि कसं एकत्रित करण्याचा काम करायचा प्रयत्न करायचा हा उद्योग नसता उद्योग हे लोक करतायत आणि भास्कर जाधवला फसवतायत हे मात्र निश्चित आहे.
बरं, एक प्रश्न पुन्हा एक रिपीट करतो की जी पुण्यातली घटना घडलेली आहे, एका तरुणाने सिग्नल उतरून अश्लील चाले चाळे केलेले आहेत, त्याची निंदा सगळीकडे व्हायला लागलेली आहे. सरकारी पक्षाच्या वतीने तुमची काय भूमिका आहे?
तो कोणीही असेल जो असली चाळे करतो त्याला ही शिक्षा झाली पाहिजे, त्याला अटक केली पाहिजे आणि त्याची धिंड काढली पाहिजे. पुन्हा पोलीस कमिशनरला माझी विनंती राहील, असे जे मनोवृत्ती ज्यांची खराब झाली, मनोरुग्ण ज्याला म्हणलं जातं, यांची सर्वांची धिंड काढा. कोणत्याही पक्षाचा असेल, कोणत्याही जाती समाजाचा असेल, त्याची कुठेही गय करू नका, हे आमचं आव्हान त्यांना राहील.
पण पुण्यात झालंय काय? पुण्यात अशा सारख्याच मारामारीच्या, स्वारगेटची घटना, ही घटना, तर पुण्यामध्ये होतंय काय असा एक प्रश्न आहे सध्या.
नाही, पुण्यामध्ये घटना तर ह्या घडतात हे दुर्दैव आहे. सुसंस्कृत असलेल्या पुण्यामध्ये अशा घटना घडू नये या विचारचे आम्ही आहोत, परंतु घडतायत ते दुर्दैवी आहे आणि पोलीस त्याचा निश्चित, सरकार त्याचा निश्चित बंदोबस्त करेल एवढं मात्र निश्चित आहे.
पण ही जी घटना घडलेली आहे भर रस्त्यामध्ये आणि ती अश्लील आणि तो उच्चभ्रू घराण्यातला असल्याचं सांगितलं,
कोणी उच्च भ्रुव असो का नीच्च भ्रुव असो, सजाही झाली पाहिजे एवढं आमचं मत आहे.
सरकार म्हणून या सगळ्या घटनांकडे कसं बघताय?
आम्ही याची निंदा तर करतोच आहे, परंतु आमचं जे काही आमची जी जबाबदारी आहे ते सुद्धा पार पाडण्याचा प्रयत्न आमचा राहील.
परत ते औरंगजेबाची कबर काढून फेकायला पाहिजे असं तुम्ही म्हणताय, पण केंद्र सरकारकडूनच गेल्या काही वर्षभरात साडेसहा लाख रुपये या कबरीवर खर्च करण्यात आले.
साडेसहा लाख रुपये बाथरूम बांधायला बी पुरत नाहीत, म्हणून त्याचे ते, ते पैशाचा एवढा काही इश्यू करायची काही गरज नाही. एक नॉमिनल ज्याला म्हणतो आपण, जर ते दिलं असेल तर ते केंद्र सरकारने सुद्धा आता बंद करावं. मानसिकता आमच्या सर्वांची हीच आहे की ज्या औरंगजेब औरंग्याने इथं त्रास दिलेला आहे, हिंदूचे मंदिरं पाडलेले आहेत, महिलांचा छळ केलेला आहे, अतोनात छळ केलेला आहे आणि आमच्या राजाला अतोनात छळ करून मारलेला आहे, त्याची कबर थडगं इथं असता कामा नये. आणि ज्याला प्रिय असेल त्यांनी ती घेऊन त्यांच्या घराकडे घरी घेऊन जावी किंवा त्यांच्या एरियामध्ये घेऊन जावी.
पण तुमच्या मित्रपक्षाच्या केंद्र सरकारनं त्या खबरीला विशेष पुरं संरक्षण दिलेलं आहे, त्याचे म्हणजे महत्वाची वास्तू म्हणून जाहीर केलेलं आहे देशाची. एकीकडे उखडा म्हणतात, दुसरीकडे संरक्षण देतात. खरंच.
हे हे आमच्या काळात झालेलं नाही, आपली माहिती थोडी चुकीची आहे. हे सरकार येऊन दहा पंधरा वर्षाचा का अकरा वर्षाचा कालावधी सुरू आहे. हे काँग्रेसने केलेला पाप आहे, ते आम्हाला भोगावं लागतं. औरंगजेब काही अकरा वर्षापूर्वी मेलेला नाही आणि त्याच्या पूर्वी जी सत्ता होती ती काँग्रेसची होती. त्या काँग्रेसने केलेलं हे उदात्तीकरण आहे आणि मुस्लिमाचे मतं औरंगजेबामुळे मिळतील असं जो त्यांचा गैरसमज आहे म्हणून त्यांनी केलेलं ते पाप आहे आणि त्याचे आता फळं आम्हाला भोगावं लागतं. म्हणून आमची भूमिका ती उखडायची असणार आहे.
करण्यात यावा. जो ठराव असा आहे की सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न देण्यात यावा.
निश्चित चांगली मागणी सुधीर मुनगंटीवारने केलेली आहे. महात्मा फुलेंना आणि सावित्रीबाई फुलेंना हे दिलं पाहिजे, भारतरत्न दिलं पाहिजे. त्यांनी समाजासाठी त्यांचं योगदान निश्चित आहे. त्या काळामध्ये जी परिस्थिती अनुकूल नव्हती त्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम उल्लेखनीयच आहे आणि सारा देश त्यांना ते मानतोय, म्हणून त्यांना भारतरत्न द्यायला आमचंही समर्थन आहे.
शक्तीपीठ महामार्ग जो आहे त्या महामार्गाचा विरोध स्वाभिमानी शेतकरी संघटना करते. बारा Maharashtra ते मुंबईमध्ये मोर्चा काढतात.
विरोध असेल तर त्याचे कालच देवेंद्र फडणवीसने सभागृहामध्ये सरळ सांगितलेले की जर तुमचा विरोध असेल तर आम्ही त्याला डायव्हर्शन कसं देता येईल हे आम्ही पाहू, परंतु तुमचा विरोध असला म्हणून आम्ही जाणून बुजून करणार अशातला कोणताही भाग नाही. तुम्हाला योग्य वाटत नसेल त्याबद्दलचं तुम्ही आम्हाला स्पष्टीकरण द्या, आम्ही त्याला डायव्हर्शन देऊन तो मार्ग पुन्हा वळवून घेऊ.
अबू आझमींनी विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहिले आणि ते म्हणतात की माझं निलंबन रद्द करा.
त्यांचं निलंबन रद्द होणार नाही, परंतु त्यांचा सदस्यत्व कसं रद्द होईल याची काळजी आम्ही घेतोय.
आता शेवटी तुमच्या आवडत्या व्यक्तीचा प्रश्न. संजय राऊत म्हणाले की एकनाथ शिंदे यांच्या
सुमित, सुमित, थोडंसं मागं घे ना प्लीज. नाही, खाली नको करू. माग घे, माग.
बाबू मला मोबाईल लावू द्या की.
पोरं आले तुला? पोरं येऊन गेले?
होय, आहेत ना. थांबून झालं सकाळपासून. ए, त्या पोरांना आवाज द्या रे. ते दोन आपले एसी बीसी वाले
एक दोन जणांना बोलो.
दोघंच आहेत. सकाळपासून दोघंच थांबले.
साहेब नमस्कार.
काय झालं?
साहेब, हे व्हॅलिडिटीचं आहे ना इश्यू आहे. विद्यार्थ्यांचे आठ हजार विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स कॅन्सल झाले. आपल्याला हे बार्टीला हे सबमिट केलेले आहेत. त्याचे चार हजार विद्यार्थी मराठा समाजाचे आणि ओबीसी प्लस कुणबी समाजाचे, त्यांची व्हॅलिडिटी जर सहा एप्रिलला जर झाली नाही तर याची कॅन्सल होणार सर यांचे आणि सगळे इंजिनिअरिंग अँड मेडिकल स्टुडंट्स. याचे आपण आपल्या तुमच्या इथं ऑफिसला येणार होतो साहेब म्हणले की पहिले एक्सटेन्शन सर आपल्याला हे सा- वारे साहेबांचं वारे साहेबांचं इश्यू सिक्स मंथ्स पहिले एक्सटेन्शन, त्याचा हा जी आर.
वारे साहेब व्हायला पाहिजे.
परत त्याच्यानंतर त्याच्यानंतर तीन महिन्याचं एक्सटेन्शन. आता काय काढलंय सीईटी सेलनी त्याच्यामार्फत सीईटी सेलनी डायरेक्ट सहा एप्रिल दिली. सहा एप्रिलच्या नंतर जर नाही गेलं, हे पूर्ण सोल रिस्पॉन्सिबिलिटी ही विद्यार्थ्यांची असेल आणि पूर्ण छत्तीस जिल्ह्यांमधून फक्त चार कर्मचारी.
मग साहेब जाऊ ते झालं, चेंज झालं सर्व.
हा, आणि याच्यात काय झालं सर, अजून एक इश्यू की याच्यात ही व्हॅलिडिटी जर झाली नाही तर यांना कॉलेज आता मागतात की तुम्ही सीईटीच्या ह्या याच्यात अपलोड करा आणि यांच्यापर्यंत आता हेच नाही.
आता व्हॅलिडिटीचे प्रकरण तातडीने निकालात निघतील, कारण की जे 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 पहिले कास्ट जात पडताळणी समितीला एकाकडे एक चार्ज असायचा, पुन्हा चार चार्ज असायचे, सगळ्या जागा खाली होत्या.
येस, हा ह्याच एरिया पाहिजे होता सर. हो हो yes sir,
तर सगळ्या भरल्यात आपण ॲडिशनल कलेक्टर सर्व तिथं आता आहेत.
correct correct sir, yes,
आता अठरा ऑफिसर्स तिथं नेमलेले आहेत.
बरोबर सर,
आता आता प्रत्येक ठिकाणी ऑफिसर दर महिन्याला आपल्याकडं जवळपास चाळीस ते बेचाळीस हजार प्रकरण येत असतात जात पडताळणीचे,
येस. जात पडताळणी
प्रत्येक ठिकाणी चाळीस ते बेचाळीस हजार.
सोलापूरला दादा तो आता आंदोलन झालं, तो पण विषय
आता त्याच्यामध्ये तरी त्याच्यामध्ये पाच एक हजार प्रकरण शिल्लक राहतात. परंतु आता काय केलं आपण, अधिकारी नेमले तिथे. म्हणजे आपण सरकारकडे मी मागणी केली होती, अठरा अधिकारी त्याने मला आता दिले, अठरा अधिकाऱ्याच्या नियुक्त्या सुद्धा झाल्या. म्हणून आता हे प्रकरण टेबलवर राहणार नाही याची दक्षता आपण घेतली
शंभर टक्के सर, thank
तरी पण एकदा तुमच्या एकदा तरी सूचना द्या त्यांना की
घेतलं आता जॉईन झाले सर्व
you.
काढा म्हणून.
सर्व जिल्ह्याला जॉईन झाले.
कारण मला वाटतं सहा पर्यंतच आहे, सहा तारखेपर्यंत.
नाही नाही आता हे प्रकरण राहणारच नाही, कारण की
हे तर दोन वीस वाढून शंभूराजे साहेबांच्या याच्यामुळं
हो, शंभर टक्के सर.
हो दिले होते, कारण की काय माहिती का, एक अधिकारी चार चार्ज बसतच नव्हतं, जे पोरं बिरं जायचे यायचे
हो
हो चारच होते Maharashtra पूर्ण चार होते.
ते जमत नव्हतं.
हां सर, दुसरा हा विषय असा आहे की आपल्याला शासनाने ना ओबीसी समाजातील जे पण सगळे
करायला लागतं म्हणा, मग तुम्हाला नियमलं तर तुम्ही कशाला ठेवताय म्हणा. ओबीसी म्हणजे नुसतं मराठा नाही, सगळ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. पहिल्या वेळेस आपण शंभूराजे साहेबाकडून सहा सहा महिने एकदा तीन महिन्याची मुदत वाढ वाढली.
नाही, ह्या तर शंभर टक्के मार्गी लागलेले तुमचं जात पडताळणीचं तर शंभर टक्के झालं मार्ग.
हो सर, हो सर, हा technically perfect perfect.
आता आता त्याच्यात तुमचं कुणाचंच राहणार नाही, एकाचही राहणार
धन्यवाद. हो, कारण
Thank you so much sir, thank you so much, thank you so much.
नाही.
आणि हा जो विषय आहे सर, हा
आता तसं अक्कलकोट आहे, तरी त्याला आपण
चालेल सर, तसं
हं?
बाकी काय काही नाही, बरी आहे तब्येत. तेवढे दोन विषय घेऊन टाका ना, झाला आपण
नाही तर एक तर शंभर टक्क्याला माहिती आहे पोरांना.
हे झालं आता. आता ते
ते एक आहे ना, हे तीन विषय होते ऍक्च्युली. फक्त मुलांसाठी ऍक्टिव्ह झालेला आहे विषय आणि मुलींसाठी ब्लॉक झालेला आहे विषय,
हा
म्हणजे ते टेक्निकल इश्यू आहे हा. हे जे ईबीसी प्रकरणात आहे ना, आपण याच्यात काय झालेलं आहे हे तुम्हाला पत्रामध्ये सगळं कळेल. क्लास थ्री क्लास फोर ज्या प्रकरणात येतात ना, त्यांना ते आठ लाखाच्या खाली जे याच्यात आहे ते मुला मर्यादा आहे, तर त्याच्यासाठी मुलांसाठी शिष्य शिष्यवृत्ती ऍक्टिव्ह झाली आणि मुलींसाठी ती ऍक्टिव्हच नाही ऍक्च्युली.
मर्यादा
चंद्रकांत पाटण साहेबांना हो हो आम्ही तिथं पण गेलो होतो, पण एकदा
हे टेक्निकल राहिलं असेल.
याच्यात.
कसं आहे, प्रोमिनंट विषय आहे तो.
आणखीन बरं का सर सर साहेब आणखीन दोन मुद्दे तुम्हाला सोमवारी घ्या. जे मोफत शिक्षण केलंय ना त्याची थोडी माहिती घ्या, नाही आणखी एक. आणि दुसरं शिष्यवृत्ती जी एस सी बी सी दिले ना आपण आरक्षण शिंदे साहेबाच्या काळात, शिष्यवृत्तीचं ऑप्शनच नाही, ऑप्शनच नाही. समजा आपण आता ओबीसीला तीन लाख फीशी उदाहरणार्थ आणि त्या एस सी बी सी वाल्याला तीन लाख, ओबीसीचं धरते एस सी बी सीच्या सवलती दिल्यात आपण, दोघांनी तीन तीन लाख भरले, शिष्यवृत्ती ओबीसीचं वापस येते. या पोरांना शिष्यवृत्तीचं ऑप्शनच नाही एस सी बी सी वाल्या. हे लय गंभीर मुद्दा आहे. हे मात्र सोमवारी तुम्हाला खात्री करून मुलीचा आणि एस सी बी सीचा घ्यायलाच लागणार.
नाही, सोमवारी
आणि ईडब्ल्यू एस मधून पूर्वी जे भरलेले आहेत ना सिलेक्ट झालेले त्यांना काढू नका म्हणून सांगा.
या ना या ना तुम्ही. हा मार्गी लावा एवढा विषय एक महिन्यावर आलेला आहे.
अरे होईल होईल ते होईल म्हणलं तर
होऊन जाईल, काय काय प्रॉब्लेम.
तर पाठीमागचं बी त्यांनी त्यावेळेस याचं परभणीचं सांगितलं होतं, ते तर ते सांगितलं होईल नीट त्या दुपारात.
ड्राफ्टिंग केलेलं आहे. हो साहेब ऍक्टिव्हली घेतील. चालेल, हो, धन्यवाद.
काय डॉक्टर साहेब काय म्हणतात?
काहीच नाही बस, तुम्ही सांगा.
का तुम्ही काय प्रेमा खातर थांबतात ठेवतात काय यांना?
नाही ना,
मग नीट करा पटापट.
ते थांबत नाही ना. आपण म्हटलं दहा दिवस थांबत, ते चौथ्या दिवशी पळून जाते, त्यामुळे परत येते. हं?
आता त्यांना बळजबरी करा तर सरकार अन्याय करत.
तुम्ही तुम्ही करा. ते करा.
सोम सोमवार आणखीन किती दिवस आहे अधिवेशन?
सव्वीस तारखेपर्यंत
बरं आता एक म्हणजे नुसतं कानावर टाकून ठेवलं ते करायलाच गरजेचं आहे. शासन निर्णय झाला त्या दिवशी उपोषण सोडताना ते हैदराबादचं गॅझेटियर सातारा संस्थेचं लागू करा. निरोप मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यापर्यंत जाऊ दे आमच्या वतीने निरोप फक्त फक्त निरोप आता म्हणलो ना आम्ही सुद्धा त्यांनी मध्यस्थी केली होती आणि हे तिन्ही गॅझेटियर घेऊ म्हणले लगेच.
आपलं काम निरोप दिलाच असेल.
आणि शिंदे समितीचं काम सुरूच नाही झालं, नुसते मुदत वाढली, ते पण कानावर टाका आमच्या वतीने स्वतः मुख्यमंत्री.
मला लागूनच आहे त्यांचं चेंबर.
हा मग ते म्हणूनच आम्ही
सातव्या माळ्यावर मी येईल, माझ्या बाजूला शिंदे समिती.
आंदोलन ते तुम्हाला लागूनच आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला करावं लागणार, धडपड मरपड मारावं लागणार.
काय हेच का
त्याचा निर्णय झाला ना त्याचा त्या दिवशी. मग अंमलबजावणी राहिली फक्त तेवढी गॅझेटियरची करून टाका म्हणा तिन्ही, आणि शिंदे साहेब समितीचे कक्ष ते देऊन टाका म्हणा शिंदे समितीला परिषद. बाकी काही नाही, एवढंच दोन.
काय बोलायचं?
हा, बोला, घ्या.
म्हणजे तुमची बैठक बोलणं झालं असेल तर बोला, आणखी काय असेल
हा, नंतर बोलणार.
नंतर परत बैठक लावावी लागेल.
तुम्ही गेल्यानंतर आमची बैठक, गुप्त बैठक.
संतोष देशमुख हत्या हा सगळा विषय, तर त्या यात्रेच्या माध्यमातून ते सरकारचा निषेधही करतात.
काँग्रेसला उशिरा जाग येते. काँग्रेस हा अजगर आहे. सर्व पाणी वाहून गेल्यानंतर आता ही सद्भावना यात्रा, मग भारत जोडो यात्रा, त्याच्यानंतर आणखीन कोणती यात्रा काढतील, याच्याने प्रश्न सुटत नसतात. सरकारने गांभीर्याने त्या सर्व प्रकरण घेतलेले आहेत आणि त्या पद्धतीने कारवाई सुद्धा झालेली आहे. आणि म्हणून आता उशिरा उशिरा सुचलेलं शहाणपण हे काँग्रेसच्या अंगलट येणार आहे.
उद्धव ठाकरेंकडून तुमच्या शिवसेनेचा अनाजी सेना असा उल्लेख केला. अनाजी पंतांकडून प्रेरणा घेऊन एक सेना जन्माला आली असा.
आता ही अनाजी सेना तर मला आम्हाला काही कल्पना नाही, पण देनाजी सेना ही तयार झालेली आहे उबाठामध्ये, याचं निश्चित आम्ही आम्हा सर्व जनतेला माहिती.
सर जरांगे पाटील
जरांगे पाटलांचा उपोषणानंतर आज मी त्यांना भेटायला आलो. त्यांची तब्येतीची विसा विचारपूस करणं हे माझं काम होतं, कर्तव्य होतं. त्यानुसार आज त्यांची मी भेट घेतली. भेटीमध्ये काही मुद्द्यावर आमची चर्चाही झाली. आरक्षण हा विषयच नाही तर इतर विद्यार्थ्यांच्या विषयावर सुद्धा त्यांनी मला काही सूचना केल्यात. निश्चित त्याची अंमलबजावणी होणार आहे. आजच्या चर्चेमध्ये त्यांनी शिंदे समिती जी काही गठीत केली, त्यांना जी काही मुदतवाढ दिलेली, त्यांचं काम चालू झाल्याचं नसल्याचं त्यांनी मला निदर्शनात आणून दिलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, हैदराबाद आणि दुसरं सा सातारा संस्थांचा गॅजेटवर जे काही नोटिफिकेशन काढणार होतं ते आणखी काढलेलं नाही असं त्यांचं एक म्हणणं होतं.
सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेटियर गॅजेटियर.
हे सरकारच्या कार्य टाकण्याचं काम जरूर मी सोमवारी करेल. एकंदरीत मराठा समाजाच्या या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांच्यामुळे लाखो समाज बांधवांना कुणबींचे सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत, वितरित झालेले आहेत, त्याचा लाभ सुद्धा त्यांना मिळतो. पण आता ज्या काही छोट्या मोठ्या आणखीन त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या, ज्या त्याचा अनुसरूनच आहेत, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. आणि त्या संदर्भामध्ये सोमवारी मी गेल्यानंतर एक वेगळी पुन्हा एकदा बैठक बोलवता येते का याचा प्रयत्न सुद्धा मी करणार आहे.
त्यावेळेला ह्या सगळ्या मागण्या मंजूर केल्या होत्या. सगळे सोयऱ्याचा विषय होता, त्याचा जी आर सुद्धा मुंबईमध्ये दिला होता, त्याला तुम्ही उपस्थित होता, त्याच्यावरही काही झालेलं नाही. त्यांची जी ओबीसीची मागणी आहे त्यावर सरकार काय करतं?
तर त्या त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब लक्ष घालतायत म्हणून त्यामध्ये मी चौकशी आम्ही केलेली नाही, परंतु निश्चित आता अधिवेशनामध्ये आम्ही त्या संदर्भामध्ये चौकशी सुद्धा करू आणि कोणत्या स्टेजवर हे काम आलेलं आहे याची माहिती सुद्धा जरांगे पाटलांना आम्ही कळवू.
दुसरा एक मुद्दा सध्या राज्यामध्ये चर्चेला आहे ते म्हणजे महिलांवरचे अत्याचार आणि इतर सगळ्या घडामोडी, ज्याच्यातून शक्ती कायद्याची सुद्धा चर्चा होते आहे. तर अधिवेशन सुरू आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली का, काही मुद्दा समोर आला का, त्याबाबत सरकार काय करतं?
महिलांवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भामध्ये सभागृहातील दोन्ही सभागृहातील सत्ताधारी असो का विरोधक असो हे दोन्ही आक्रमक आहेत आणि यावर आता कठोर निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. पोलीस आपलं कर्तव्य बजावत आहेत, परंतु त्यांना आणखीन पाठबळ देण्यासाठी शक्ती कायदा लवकरात लवकर कसा अंमलात आणता येईल या संदर्भामध्ये सरकार गंभीर आहे आणि त्या संदर्भामध्ये या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री त्यावर निवेदन करणार आहे.
जालन्यातल्या एका तरुणाला चटके दिल्याचा विषय समोर आला होता, त्याला आता वेगळं वळण लागले. तो जो तरुण होता त्याला चटके दिले, त्यानंच देवदेवतांची विटंबना केल्याचे व्हिडिओ जरांगे पाटलांनी कालच प्रेसमध्ये उपस्थित केले होते. जो नंदीच्या पाठीवरती बसतोय आणि दारू पिऊन मंदिरात धिंगाणा घालतोय, तिथं महिला आहे त्या ठिकाणी धिंगाणा करतोय, त्याबद्दल काय?
बघा, तो त्या माणसाने तो दारू पिल्याचा काही व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत, देवदेवताची विटंबना केल्याचे व्हिडिओ प्रसारित झालेला आहे. तो जरी भाग असला तरी चटके देणं हा जो काही प्रकार झालेला आहे तो निंदनीय आहे. त्याला पकडणे, त्याला बेड्या टाकणे, त्याला पोलिसात देणे हे सर्व चालू शकतं, परंतु अमानुषपणे चटके देणे हे आपल्या कृतीला धरून नाहीये, हे सरकारचं म्हणणं आहे. मग असं करणाऱ्यावर कारवाई करायची. एखादा माणूस काय कृत्य करतो त्यापेक्षा त्याला आपण काय करतो हे सार्वजनिक ठिकाणी असे चटके देणे हे योग्य नाहीत. आणि तिथं त्या व्हिडिओमध्ये जे काय दाखवलेलं आहे ते अत्यंत भयानक आहे, कोणीही पाहिलं तरी त्यांना त्याचं समर्थन करणार नाही.
दुसरा मुद्दा, पुण्यामध्ये शास्त्री नगरच्या तिथल्या सिग्नलवरती एका तरुणाने अश्लील चाल चाळी केल्याची घटना समोर आलेली आहे. जो बाहेर येतोय आणि विक्षिप्तपणे काहीतरी वागतोय, त्याच्यामुळे सध्या संताप निर्माण.
असे विकृत मनोवृत्तीचे अनेक लोक आपण समाजामध्ये पाहतो. यापूर्वी सुद्धा तुम्ही पाहिले असेल, कोयता गँगचे काही लोक प्रकरण करत होते, काही तर फक्त गाड्या फोडणे हाच त्यांचा छंद होता. असे विकृत मनोवृत्तीच्या लोकांना पकडणे, आता स्वारगेटला झालेलं प्रकरण सुद्धा त्याच पद्धतीचं गंभीर आहे. म्हणून या सगळ्या प्रकरणावर आता जे काही सीसीटीव्ही सगळीकडे लावल्या गेलेले आहेत त्यामुळे ते आरोपी पकडले जात आहेत आणि सरकार या सगळ्या प्रकरणावर गंभीर आहे. खरं तर अशा या आरोपींना जेलमध्ये कसे सडतील याचे सरकार बंदोबस्त करतंय. म्हणून शिंदे साहेबांनी मागच्या सभेमध्ये सुद्धा, जाही सभेमध्ये सुद्धा सांगितलं, विधानसभेमध्ये सुद्धा, की अशा लोकांना मोकोका का लावू नये याचा सरकार गांभीर्याने विचार करतं.
काँग्रेसने सद्भावना यात्रा काढलेली आहे.